सलाम, नमस्ते. माणसं जोडली पाहिजे या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पैगंबर शेख आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गेल्या बऱ्याच महिन्यांपासून महाराष्ट्राचं जे वातावरण आहे ते खराब करण्याचं, तंग करण्याचा प्रयत्न जो आहे तो मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि हा प्रयत्न सामाजिक नसून पूर्णपणे राजकीय आहे, राजकीय स्वरूपाचा आहे. त्याच्या मागील कारणं ही येणाऱ्या विधानसभा निवडणुका आहेत हे आता वेगळं सांगण्याची गरज या महाराष्ट्रातील जनतेला आता राहिलेली नाहीये. सांगलीमध्ये बॅनर लागला आणि सांगलीमध्ये हिंदूंनो हिंदूंकडूनच खरेदी करा वगैरे असा बॅनर लागला. त्यानंतर त्याच्यावर देखील नितेश राणे एका सभेमध्ये व्यक्त झाले की बरोबर आहे, हिंदूंनी हिंदूंकडूनच खरेदी केली पाहिजे आणि अशा पद्धतीची जे आहे त्यांनी वक्तव्य केलं. त्याच्यानंतर एका गावामध्ये जे आहे ते अल्पसंख्याकांची जी नवीन मतदारांची नवीन अल्पसंख्याकांच्या नवीन मतदारांची जी नावनोंदणी आहे ती करू नये असा ठराव जो आहे तो ग्रामपंचायतीने पास केला आणि त्याच्यानंतर त्यांनी सारवासारव सारव केली, माफी देखील मागितली आणि त्यानंतर नितेश राणेंनी तसा ठराव प्रत्येक गावामध्ये व्हावा अशा पद्धतीची जी आहे ती भूमिका मांडली. त्यानंतर मग काल देखील त्यांच्या भाषणाच्या ज्या आहेत त्या क्लिप व्हायरल होत आहेत की नितेश राणे म्हणाले की तुम्ही मुस्लिम म्हणून रस्त्यावर या, आम्ही हिंदू म्हणून रस्त्यावर येऊ. तर या सर्व गोष्टी चालल्यात कशासाठी हे काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. महाराष्ट्रामध्ये पुढीलच एक दीड महिन्यामध्ये जे आहे ते विधानसभेची निवडणूक जी आहे ती होणार आहे आणि त्याच्या अनुषंगाने महाराष्ट्राच्या नागरिकांच्या ज्या खऱ्या समस्या आहेत त्या खऱ्या समस्यांपासून नागरिकांनी कशी फारकत घ्यावी, त्या खऱ्या समस्या नागरिकांनी कशा विसराव्या याच्यासाठीचे देवेंद्र फडणवीस पुरस्कृत भाजपचे खूपच सुंदर प्रयत्न हे महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. आता हे प्रयत्न आत्ता सुरू आहेत का? तर नाही. लोकसभेच्या निवडणुकांच्या आधी देखील महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी दंगल सदृश वातावरण जे आहे ते निर्माण केलं गेलेलं होतं. मग ते नगर असेल, त्याच्यानंतर संगमनेरमध्ये झालेल्या दंगली असतील, अकोलामध्ये झालेल्या दंगली असतील, लोकसभा निवडणुकीच्या आधी जे आहे ते कोल्हापूरमध्ये घडवले गेलेले काही प्रकार असतील, पुसेसावळीसारख्या घटना ज्या आहेत त्या मागच्या वर्षी घडल्या, त्या सगळ्या गोष्टी ज्या असतील, या सगळ्या गोष्टींचा जर आपण आढावा घेतला तर आपल्याला कळेल की महाराष्ट्राला कुठल्या दिशेला नेण्याचा जो आहे तो प्रयत्न चालू आहे. मला विशेष वाटतं की या सगळ्या गोष्टींमध्ये नितेश राणे यांना चांगलाच जो आहे तो बळीचा बकरा बनवला गेलेला आहे. मात्र या सगळ्या गोष्टींचे सामाजिक परिणाम, दुष्परिणाम नक्की काय घडणार आहेत याचा विचार तरी नितेश राणे आपल्या राजकारणासाठी करतील का नाही करतील, देवेंद्र फडणवीस करतील का नाही करतील, संपूर्ण भाजप पक्ष करेल का नाही करेल, हा प्रश्न खूप मोठा आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर आपण घेऊ की बॅनर जे आहे ते लावले गेले, हिंदूंनो हिंदूंकडूनच खरेदी करा. माझं तर सर्वांना आव्हान आहे की या सर्वांना एक सणसणीत जर उत्तर द्यायचं आहे तर हिंदू बांधवांनी मुस्लिमांकडून जाणीवपूर्वक खरेदी करा आणि जाणीवपूर्वक खरेदी करून असे जे फोटो आहेत ते सोशल मीडियावर व्हायरल करा आणि मुस्लिमांनी देखील जाणीवपूर्वक हिंदू बांधवांकडूनच जे आहे ते खरेदी करा आणि असे जे फोटो आहेत ते सोशल मीडियावर टाका आणि त्यांना एक सनसनीत चपराक द्या. ज्या दिवशी हा प्रकार घडला, सांगलीमध्ये जे काही तो बॅनर लागला, त्याच्यानंतर गणपतीचा तो काळ होता. ॲक्च्युली मला त्या काळामध्ये व्हिडिओ वगैरे बनवण्याची माझी इच्छा नव्हती, कारण लोक एक फेस्टिव्ह मोडमध्ये असतात, एक सणसुदीच्या मोडमध्ये असतात, त्या मानसिकतेमध्ये असतात. तो गणेशोत्सव देखील लोकांना यांनी व्यवस्थित साजरा करू दिला नाही. सतत काहीतरी द्वेषपूर्ण जे आहे ती वक्तव्य, द्वेषपूर्ण जे आहे ती भाषणं त्यांनी केली आणि सतत लोकांची डोके जे आहे ते खराब करण्याचा प्रयत्न गण गणेशोत्सवाच्या अकरा दिवस देखील त्यांनी नेटाने केला. आणि त्याच काळामध्ये माझे एक मित्र आहेत जावेद म्हणून, त्यांना मी एक सहज फोन केला ज्या दिवशी तो प्रकार घडला आणि ते काय बोलले ते ऐका तुम्ही.
हॅलो.
हो, अस्सलाम वालेकुम भाई.
वालेकुम अस्सलाम.
काय म्हणलं पाहिजे काय आता वेळ दिसत नाही म्हणलं.
बोला, कशा आहात? नाही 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 असं काही नाही. ते आज हरतालिका आहे ना.
हा, अरे यार तुमच्याकडे ते बरं
हां, आणि हरतालिकामुळं ते भयानक गर्दी आहे आज.
बरं, मग नंतर बोलू का मग मी?
त्याच्यामुळं बरं चालेल, मी कॉल करतो तुम्हाला रिलॅक्स झाल्यावर.
हा, चालतंय, चला चला.
तर आपण ऐकलंच की ते काय म्हणाले की त्या दिवशी हरताळका होते, म्हणजे गणेशोत्सवाच्या पहिल्या दिवशीचा हा दिवस आहे आणि त्यांच्या दुकानावर पूर्ण गर्दी होती फळं वगैरे घेण्यासाठी. तर हा महाराष्ट्र आहे, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि ही महाराष्ट्राची संस्कृती ही कृतीमधून जी आहे ती कानाखाली मारण्यासाठी खूप जास्त प्रसिद्ध आहे असं मला वाटतं. आणि ती संस्कृती इथून पुढच्या काळामध्ये, पुढच्या दीड दोन महिन्याचा जे काळ आहे त्या काळामध्ये त्या संस्कृतीने पूर्णपणे आपल्या संस्कारावर जे आहे ते खरं उतरून यांना दाखवून देणं खूप जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं. त्याच्याही पलीकडे जाऊन आपण पाहतोय की ते मतदार त्या गावामध्ये जे आहे ते अल्पसंख्याक मतदारांची नव नव मतदारांची मोजणी होणार नाही वगैरे असं सांगितलं आणि त्याच्यानंतर काहीतरी ते बोलले की बांगलादेशचे काही लोक वगैरे आलेत. मला हास्यास्पद वाटतात, म्हणजे ही सगळी विधानं, या सगळ्या गोष्टी जे काही चाललंय याच्यातून एक साधा आणि सिंपल जे आहे ते निष्पन्न होतं की एक हिंदुत्वाची एक नदी वाहतीये आणि त्या नदीमधून कोणीही उठतंय आणि हात धुवून घेतंय, अशी असा प्रकार जो आहे तो महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये चालू आहे. ज्याला एक लाईटीचा खांब देखील लावता येत नाही, ज्याला साधा रस्त्याचा खड्डा देखील बुजवून घेता येत नाही, असा देखील व्यक्ती भगवं उपरणं घालतो, भगवी टोपी घालतो आणि मुस्लिमांच्या विरोधामध्ये बोलतो आणि नेता बनतो. अशी परिस्थिती महाराष्ट्र आणि देशामध्ये सुरू आहे. आणि मला विशेष वाटतं त्या लोकांचं, त्या बांधवांचं जे बांधव ह्यांना डोक्यावर घेतात. कशाबद्दल इनसिक्युरिटी आहे? ऐंशी टक्के समाजाला, पंच्याऐंशी टक्के समाजाला पंधरा टक्के असलेल्या समाजाची भीती दाखवली जात आहे. हे सगळं पूर्णपणे जे आहे ते हास्यास्पद आहे असं मला वाटतं.
आता या सगळ्या गोष्टी होत असताना बरेच जण जे आहे तणावपूर्ण वातावरण निर्माण होत आहे. या तणावपूर्ण वातावरणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे जे आहे ते रिस्पॉन्स, क्रिया प्रतिक्रिया वगैरे येत आहेत. आपण पाहतोय गणेशोत्सवादरम्यान काही ठिकाणी दगडफेक झाल्याच्या काही बातम्या आल्या, बुलढाणामध्ये आलं, नंदुरबारमध्ये देखील ईद ए मिलाद दरम्यान काहीतरी चुकीचा अपप्रकार घडला अशा काही बातम्या ज्या आहेत त्या समोर आल्या. त्यानंतर मला दुपारी देखील आज फोन आला होता की भिवंडीमध्ये देखील तसा काही प्रकार घडला म्हणून. त्यानंतर कराडमध्ये एका मशिदीवर काहीतरी गुलाल वगैरे उधळला गेला, लिटरली ती मशीद पोलिसांनी साफ करून दिली. अशाही पद्धतीच्या घटना ज्या आहेत त्या माझ्या कानावर आलेल्या आहेत. तर या सगळ्या गोष्टी अचानक कशा काय घडायला लागल्यात हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. एवढा तणाव महाराष्ट्रामध्ये कधी नव्हता, तो अचानक कसं काय उफाळून आला या, या एक दोन महिन्यामध्ये? तर हे सगळं प्री प्लॅनिंग आणि स्क्रिप्टेड आहे. त्याच्यामागे दुसरा विधानसभा निवडणुकांचा विषय सोडला तर याच्यामध्ये दुसरा काहीही उद्देश मला तरी निदान दिसून येत नाही की दोन तीन महिन्यामध्ये अचानक महाराष्ट्रामध्ये तणाव जो आहे तो कसा काय निर्माण होऊ शकतो. रामगिरी महाराजांनी त्यांच्या कीर्तनामधून काय त्यांच्या त्या सप्ताह सप्ताहामधून वक्तव्य केलं, त्या वक्तव्याची दखल घेतली नाही तर त्याचा एक स्पेशल रील बनवून त्यांना त्यांच्या पेजवर टाकावं लागलं. त्याच्यानंतर जे आहे त्याला भीक मिळाली त्या वक्तव्याला त्यांच्या, आणि त्याच्यानंतर जे काही रॅलीज वगैरे जे काही आंदोलनं वगैरे झाली त्या आंदोलनाचं आंदोलनं तसल्या पद्धतीची करूही नका असंही माझं आव्हान त्यावेळी देखील होतं. आणि तरीही ती आंदोलनं झाली. माझं काही मी काही खूप प्रभावी व्यक्ती आहे अशातला काही भा भाग नाही, मात्र ती आंदोलन त्यावेळी झाली आणि त्या आंदोलनानंतर जे आहे प्रति आंदोलनं देखील झाली. या देखील आपण गोष्टी गोष्टी पाहिल्या. मुळातच या सगळ्या गोष्टींमधून माझं मुस्लिम बांधवांना मागील वेळी देखील जे आव्हान होतं तेच यावेळी देखील आव्हान आहे की तुम्ही रस्त्यावर उतरावं आणि काहीतरी प्रतिक्रिया द्यावी, हीच या व्यवस्थेची इच्छा आहे आणि ती इच्छा तुम्ही पूर्ण करणार आहात का हा माझा प्रश्न आहे. तुम्ही रस्त्यावर ज्या ज्या ठिकाणी उतरताय त्या त्या ठिकाणी काय काय परिस्थिती निर्माण होते या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहताय. मला आनंद आहे की रामगिरी महाराजांवर बनवलेल्या व्हिडिओमध्ये जे मी आवाहन केलं होते की आपण पैगंबर साहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यात कमी पडतोय आणि ती गोष्ट खूप साऱ्या मुस्लिम बांधवांनी सिरियसली घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ज्या काही मिरवणुका रॅलीज होत्या त्या त्या ठिकाणी त्यांनी पैगंबर साहेबांचे विचार असलेले बॅनर लावले, त्यांनी बॅनर हातात घेतले, त्यांनी ते विचार जे आहे ते पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि त्या सर्व बांधवांचं मी मनापासून कौतुक करतो. मात्र या माध्यमातून मी सर्वांना असं एक आवाहन करतो, कृपया शांती जी आहे ती बाळगा, शांतता बाळगा, चुकीच्या पद्धतीने कुठल्याही गोष्टीवर रिस्पॉन्स देऊ नका, कारण की हा सगळा जो काही विषय चाललेला आहे हा फक्त आणि फक्त विधानसभा निवडणुका जिंकण्यासाठीचा भाजपचा डाव आहे.
जो डाव त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये टाकून त्यांना यश मिळालं नाही, त्यांनी तेवढ्या संवेदनशील लेवलपर्यंत जे आहे ते महाराष्ट्राचं वातावरण त्यांनी घाण केलं नाही लोकसभेमध्ये, त्याही पेक्षा जास्त तणावपूर्ण वातावरण त्यांनी विधानसभेच्या निवडणुकांच्या आधी करण्याचा प्रयत्न त्यांचा नेटाने सुरू आहे. आणि त्यांचा सगळ्यात पहिला जर सगळ्यात फ्रंटला कुठला व्यक्ती असेल तर ते फक्त आणि फक्त नितेश राणे आहेत. त्यांनी नितेश राणेंना उघड उघड या गोष्टीची सुपारी दिलेली आहे. हेच नितेश राणे ज्यावेळी काँग्रेसमध्ये होते ते फडणवीसांना उघड मंचांवरून शिव्या शाप देत होते.
मराठा समाजाला फडणवीस आडनावाचा मुख्यमंत्री कधीच आरक्षण देणार नाही, त्याच्या आडनावातच खोट आहे असा सनसनाटी विधान आमदार नितेश राणेंनी केले. तर आर एस एसच्या कार्यकर्त्यांना महाराष्ट्रात राहायचं असेल तर त्यांना आजपासून अखंड महाराष्ट्राची जय अशी घोषणा द्यावीच लागेल, अन्यथा त्या अणेची मुंडी कशी उडवतो तेच बघा, असा इशारा नितेश राणे यांनी दिला आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मराठा समाजाच्या वतीनं मराठा आरक्षण एल्गारचं आयोजन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते.
आज राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? फडणवीस. फडणवीस आडनावाचा माणूस आपल्याला कधी आरक्षण देणार का? हे पहिलं तुम्ही सगळेजण विचार. त्याच्या आडनावामध्ये खोट आहे, त्याच्यामुळे आपल्याला पुढे पाऊल टाकण्याचा विषयच नाही. काय हे राज्य सरकार, हे फडणवीसांचं राज्य सरकार, हे हाफचड्डीवाल्यांचं राज्य सरकार, हे आम्हाला कधी आरक्षण देणार नाही. माझी मर्जी, बोलायचं तेव्हा बोलीन, नाही बोलायचं तेव्हा नाही बोलीन. तू माझ्या देशामध्ये येऊन मला सांगणार का की भारत माता की जय बोल? ते सोड, भारत माते की जय सोड तू बाजूला. तुला या महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल, या बीजेपीच्या किंवा आर एस एसच्या कुठल्याही कार्यकर्त्याला या महाराष्ट्रामध्ये राहायची असेल राहायचं असेल तर आजपासून आमची एक सक्ती आहे. तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर अखंड महाराष्ट्राचा विजय असो ही गोष्ट तुम्हाला द्यायलाच लागेल. हे ठणकावून आम्ही तुम्हाला.
त्याही पलीकडे जाऊन ज्यावेळी हे काँग्रेसमध्ये होते त्यावेळी यांनी मुस्लिम आरक्षणाला देखील सपोर्ट केला आहे. त्यावेळी वेगवेगळ्या दर्गांमध्ये हे गेलेले आहेत, मशिदीमध्ये जाऊन दुवा केलेली आहे, त्यावेळी मुस्लिमांच्या हातचं जेवण देखील त्यांना गेलेलं आहे. मात्र आता भाजपमध्ये गेल्यानंतर अचानक ते हिंदुत्ववादी झालेले आहेत. उद्या वीस वर्षानंतर किंवा दहा वर्षानंतर हे नितेश राणे भाजपमध्येच राहतील की नाही याची काहीही शाश्वती नाहीये. सरकार बदललं, यांचा पक्ष देखील बदलेल, हे दुसऱ्या पक्षामध्ये उडी मारतील किंवा शिवसेनेने जर भाजप बरोबर युती केली परत तर हेच लगेच नितेश राणे आणि ते पूर्ण राणे कुटुंबीय लगेच काँग्रेस किंवा राष्ट्रवादीच्या वाटेवर येईल. तर यांचे हे वैयक्तिक काही ठिकाणी वादविवाद आहेत आणि काही ठिकाणी त्यांना सुपारी देखील दिली गेलेली आहे. तर या वैयक्तिक वादविवादामध्ये संपूर्ण महाराष्ट्राने पडायचं की नाही पडायचं हे महाराष्ट्राने विचार करायचं. त्याच्याही पलीकडे जाऊन हे जे काही नितेश राणे वगैरे ऑन स्टेज बोलतात तुम्हाला काय वाटतंय, या सगळ्या गोष्टी ते खरंच खऱ्या मनाने वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बोलतात का? तर अजिबात नाही. मध्येच एक एबीपी माझावर जे आहे ती मुलाखत पाहिली, नितेश राणे, त्याच्यानंतर निलेश राणे आणि नारायण राणे एकाच मंचावर होते आणि नारायण राणे काय बोलतात ते ऐका.
माझी नातू एक सहा वर्षाचा, बारा वर्षाचा आहे. ते आता शिस्तीन घरातलं जे काय कल्चर आहे, जी का वाग त्याप्रमाणे वागतात. आम्ही बाहेर असलो तरी आम्ही आमचा पहिला व्यवसाय, तिघेही आम्ही व्यावसायिक आहोत. मी व्यावसायिक होतो, शिकून आल्यानंतर एकदम राजकारणात नाही. हे तुझं ऑफिस, हा तुझा व्यवसाय, हे तू सांभाळायचं, वाढवायचं तू सांगायचं. आम्ही एकत्र बसतोय, व्यवसाय कुठे काय चाललंय काय, आम्ही हॉटेल इंडस्ट्रीमध्ये आहोत, अनेक क्षेत्रात आहोत, फिश एक्सपोर्टमध्ये आहोत, सगळे आम्ही व्यवसायाला पहिला प्राधान्य, राजकारण दोन नंबर आहे.
तुम्ही सर्वांनी पाहिलं नारायण राणे काय बोलले ते, की त्यांचा सगळ्यात पहिला प्रेफरन्स हा व्यवसायाला असतो आणि नंतर राजकारण. तर ह्या सगळ्या जी काही गोष्टी ते बोलतायत या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त स्क्रिप्टेड आहेत, याच्या पलीकडे काही नाही. याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये काहीतरी हिंदू बांधवांसाठी काहीतरी मोठं काहीतरी आदराचं स्थान आहे किंवा त्यांना काहीतरी हिंदू बांधवांसाठी त्यांच्या मनामध्ये काहीतरी तळमळ आहे, अशातलाही काही भाग नाहीये. वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी हिंदू बांधवांकडूनच हिंदू बांधवांवर अत्याचार झाले, ज्या ठिकाणी हे हे लव जिहाद विषयी बोलतात बऱ्याच ठिकाणी, मी काल पण पाहिलं की एखादा मिळाला तर त्याच्या तांगड्या वगैरे मोरा. पण मला लाज वाटते ह्यांची की ज्या ज्या ठिकाणी आरोपी हे हिंदू असतात त्या त्या ठिकाणी हे शेपूट घालून बसतात आणि संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. यांच्या कुठल्याही भावना त्यावेळेस ज्या आहेत त्यांनी व्यक्त केलेल्या नाहीत, साधा निषेध देखील व्यक्त केलेला नाही यांनी आणि त्याच्यावर बोललेले देखील नाही. तर यांच्याकडून तुम्ही काय अपेक्षा ठेवणार आहात या लोकांकडून? या लोकांचे कितीतरी राजकीय नेत्यांसोबत, ज्या राजकीय नेत्यांना हे उघड व्यासपीठांवरून शिव्या घालतात, विरोध करतात, अशा कितीतरी नेत्यांसोबत ह्यांचे जे आहेत ते व्यवसाय आणि व्यवहार असतात. त्यातले कित्येक मुस्लिम देखील असतात आणि हे समोरासमोर फक्त दाखवण्यासाठी जे आहे या पद्धतीच्या काहीतरी मतांसाठी, सरकार आणण्यासाठी या गोष्टी हे करत आहेत. यांना असं वाटतंय की या सगळ्या गोष्टींमध्ये यांना यश मिळेल, तर मला तरी असं वाटत नाही की महाराष्ट्रामध्ये यांना यश मिळेल. काही ठिकाणी तणावपूर्ण वातावरण का निर्माण झालंय याच्या मागची कारणं थोडीशी लक्षात घ्या. याच्या मागची कारणं हे ही आहेत की त्या त्या ठिकाणी संबंधित नेतृत्वांना मोठं व्हायचं आहे, त्यांच्याकडे मोठं होण्यासाठी दुसरा काहीही पर्याय नाहीये. फक्त हा एक पर्याय आहे की हिंदुत्वाचं कार्ड. हिंदुत्व म्हणजे काय की भाजपच्या अर्थी हिंदुत्व म्हणजे मुस्लिमांचा द्वेष जो आहे तो दाखवणे आणि मुस्लिमांचा आम्ही किती द्वेष करतोय, आम्ही किती राष्ट्रभक्त आहोत, आम्ही किती देशभक्त आहोत, अशा पद्धतीची एक काहीतरी जनसामान्यांमध्ये जी आहे ती एक भावना निर्माण करणे. मग ती भावना निर्माण केली की मग रस्त्यावरचे खड्डे, खड्ड्यात असलेला चिखल, गाळ या सगळ्या गोष्टी, महागाई या सगळ्या गोष्टी जनता आपोआप विसरते आणि या मुद्द्यांवर मतदान करते. हाच एकमेव उद्देश आहे. नाहीतर आत्ताची महाराष्ट्राची परिस्थिती ही खूप चांगली आहे का?
दोन ते तीन दिवसांपूर्वी घरगुती वापराच्या तेलाचे जे दर आहेत ते वाढले, वीस ते पंचवीस रुपयांनी वाढले. लाईट बिल बऱ्याच जणांना जे आहे ते जास्त आलेलं आहे. गॅस सिलेंडरचे दर जे आहेत ते वाढलेले आहेत. कुठलीही गोष्ट स्वस्त मिळत नाही आज आजच्या घडीला. एवढी महागाई मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती माजलेली आहे. बेरोजगारी मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती महाराष्ट्रामध्ये माजलेली आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन महाराष्ट्रातले कितीतरी उद्योग हे गुजरातमध्ये चाललेले आहेत. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना त्या कुठल्याही गोष्टीवर महाराष्ट्रातील जनतेने लक्ष देऊ नये म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सुरू आहेत. त्याच्याही पलीकडे जाऊन मला खरंच या गोष्टी वारंवार सांगताना खूप चांगलं वाटत नाहीये, मात्र मला लाज वाटते की ज्या नितेश राणे यांच्या, ज्या नारायण राणे यांच्या मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये यांनी किती भ्रष्टाचार केला आहे हा सगळ्यात मोठा प्रश्न माझा आहे. त्या सगळ्या गोष्टींवरून लक्ष हटवण्यासाठी ह्यांनी गेल्या पंधरा वीस दिवसांमध्ये महाराष्ट्राचं वातावरण किती घाण केलंय हे आपण सगळेजण पाहतोय का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे माझा. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये जर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतोय तर आपण त्या ठिकाणी जाहीर माफी मागतो. लाज वाटली पाहिजे लिटरली की आपण जाहीर माफी मागतो की या गोष्टी घडत आहेत त्याच्याबद्दल. मात्र कुठल्याही पद्धतीची माफी नाही, त्याच्यावर कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, आपल्या बापाचा पुतळा कोसळला असताना नितेश राणेंनी त्यांनी जी काही सुपारी घेतली महाराष्ट्रामध्ये द्वेष पसरवण्याची, ती सुपारी मात्र त्यांनी चांगल्या पद्धतीने त्या काळात देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेला असताना देखील त्या काळात देखील चांगल्या पद्धतीने वाजवली त्यांनी. आणि हा हे सगळं महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र जो जो आहे तो पाहतोय. हा महाराष्ट्र आत्ता बोलणार आहे का? हा महाराष्ट्र आत्ता अजिबात बोलणार नाही. मला तर असं म्हणायचं की या सगळ्या गोष्टींवर कुठल्याही पद्धतीनं रिस्पॉन्स देखील देऊ नका. ज्या ज्या ठिकाणी दंगल सदृश वातावरण करण्यात आलं, माझी त्या ठिकाणच्या तमाम हिंदू आणि मुस्लिम बांधवांना नम्र विनंती आहे, जे जे त्या ठिकाणी सत्सद विवेक बुद्धी आपली जागेवर ठेवतात आणि ज्यांची सत्सद विवेक बुद्धी अजून देखील जागेवर आलेली नाही त्यांनी आपली सत्सद विवेक बुद्धी जागेवर आणा. हे सगळं राजकीय षडयंत्र आहे, हा सगळा राजकीय षडयंत्राचा भाग आहे, त्याला बळी पडू नका. तुम्ही सर्वांनी रस्त्यावर या, याच्या विरोधामध्ये सद्भावना रॅली काढा, एकतेची समतेची जी आहे ती रॅली काढा आणि या रॅलीमध्ये हिंदू आणि मुस्लिमांनी मोठ्या प्रमाणामध्ये सामील व्हा आणि या सर्व धर्मांधांना एक मोठी जी आहे ती चपराक द्या. ज्या ज्या ठिकाणी या गोष्टी घडल्या, मग ते कराडमध्ये घडलं असेल, मग ते काय बुलढाणामध्ये घडले असेल, मग ते नंदुरबारमध्ये घडलं असेल, मग भिवंडीमध्ये घडले असेल, वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी या गोष्टी घडलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी एकत्र या, एकत्र येऊन सद्भावना रॅली काढा. त्याच्याही पलीकडे जाऊन मुस्लिमांना मला एक विशेष सांगणं आहे, ज्या ज्या ठिकाणी तुमच्यावर काहीतरी आर्थिक बहिष्कार वगैरे टाका अशा पद्धतीचे जे काही गोष्टी केल्या जात आहेत, या गोष्टी हिंदुत्ववादी संघटना याचा गैरफायदा आत्ता घेतातच, याच्यामध्ये माझ्या मनामध्ये काहीही दुमत नाहीये. मात्र स्वतःला आयसोलेट, अलिप्त करणं कृपा करून बंद करा.
स्वतःच्या समाजामध्ये राहणं बंद करा. फक्त स्वतःच्या समाजामध्ये राहणं बंद करा, इतर समाजामध्ये देखील मिक्स व्हा. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला या लोकांनी एवढ्या दिवस सांगितल्या की ये चीज हराम है, ये अपने में नहीं चलता, या सगळ्या गोष्टींना फाट्यावर मारायला शिका. उघडपणे फाट्यावर मारा या सगळ्या गोष्टी, कारण या लोकांनी तुमचं खूप नुकसान केलेलं आहे. आज तुम्ही पाहताय वेगवेगळ्या देवस्थानांवर वेगवेगळ्या ठिकाणी मुस्लिम विक्रेते आहेत, आधीपासूनच आहेत, पूर्वापासूनच आहेत आणि ती एक महाराष्ट्राची संस्कृती आहे. तुमची स्थानिक संस्कृती आणि तुमचा धर्म या दोन गोष्टी वेगळ्या असतात, हे आपल्या डोक्यामध्ये व्यवस्थितपणे बिंबवून घ्या आणि या दोन गोष्टी कधीही मिक्स करू नका. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने सांगितलं जातंय की या गोष्टी करू नका, त्या गोष्टी करू नका, हे हराम आहे, त्या गोष्टी चालत नाहीत, ये अपने में नहीं चलता, या सगळ्यांना फाट्यावर मारायला शिका, उघडपणे फाट्यावर मारायला शिका. आज वेगवेगळ्या ठिकाणी जसे देवस्थानांवर मुस्लिम विक्रेते आहेत, तसेच वेगवेगळ्या दर्गांवर हिंदू विक्रेते देखील आहेत. खेडशिवापूरच्या दर्ग्यावर जाल तर तिथं मला असं वाटतं की साठ ते सत्तर टक्के हे हिंदू विक्रेते आहेत. आता काय करायचं त्याच्यामध्ये? आता कोणी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या महाराष्ट्राच्या संस्कृतीशी निगडीत आहेत आणि ही महाराष्ट्राची संस्कृती आपल्याला टिकवायची. ज्या ज्या ठिकाणी या महाराष्ट्राच्या संस्कृतीला डॅमेज करण्याचा प्रयत्न झालाय त्या त्या ठिकाणी तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. मग त्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला डॅमेज जर मुस्लिमांमधल्या धर्मांधांनी जरी केलं तरीही त्रास निर्माण झालेला आहे आणि हिंदुत्ववाद्यांनी जर धर्मांध हिंदुत्ववाद्यांनी जरी केलं तरीही महाराष्ट्राला महाराष्ट्राच्या संस्कृतीला डॅमेजच झालेला आहे. तर हे जे काही महाराष्ट्राची संस्कृती मिटवण्याचा प्रयत्न चालू आहे त्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला आपल्याला जागायचंय आणि ही संस्कृती पुन्हा उभी करायची. त्याच्यामुळे जे जे लोक तुम्हाला आजपर्यंत या सगळ्या गोष्टी सांगत होते, गेल्या एक दोन दशकांपासून तुम्हाला जे काही मूर्खात काढलेलं आहे त्यांना माझ्याशी बोलायला सांगा, मी बोलतो त्यांच्याशी आणि त्यांची कान उघडणी मी स्वतः करतो. तुम्ही त्यांच्या नादाला लागू नका. ज्या लोकांनी तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगून तुम्हाला एका चिखलामध्ये, एका वर्तुळामध्ये, एका चौकटीमध्ये वर कैद करून ठेवलं, त्या कैदेतून कृपा करून बाहेर निघा. त्या कैदेमध्ये तुम्ही गेल्यामुळं तुमचं पन्नास टक्के नुकसान झालेलं आहे आणि ते पन्नास टक्के नुकसान जे झालेलं आहे ते शंभर टक्के करण्याचं काम आता धर्मांध हिंदुत्ववाद्यांनी जे आहे ते हिंदुत्वाच्या नावावर जे आहे ते सुरू केलेलं आहे. कृपा करून या सगळ्या गोष्टीतून बाहेर निघा. जर या गोष्टीतून बाहेर निघाला तर महाराष्ट्राचं राजकारण आणि समाजकारण एक चांगली सोनेरी पहाट पाहिल असं मला वाटतं. त्याच्याही पलीकडे जाऊन या सगळ्या ज्या काही गोष्टी महाराष्ट्रभरामध्ये सुरू आहेत या सगळ्या परिस्थितीमध्ये नक्की इथल्या हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी नक्की काय करावं हा खूप मोठा प्रश्न आहे. तर मला असं वाटतं की इथल्या हिंदू मुस्लिम बांधवांनी जसे नारायण राणे, नितेश राणे, निलेश राणे आपल्या व्यवसायाकडे सगळ्यात पहिल्यांदा लक्ष देतात, तसं आपला व्यवसाय, कामधंदे, आपली फॅमिली या गोष्टीकडे सगळ्यात पहिल्यांदा लक्ष द्या. या सगळ्या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. नारायण राणेंच्या मुलांचे व्यवसाय ते सेट करून देतात, त्यांच्या मुलांचे व्यवसाय ते सेट करून देतात. मात्र आपली मुलं काय करतात, आपली बहुजन मुलं आणि आपली जी काही गोरगरीब मुस्लिम मुलं आहेत ती काय करतात, ती दंगलीमध्ये सहभाग घेतात, ती दगड काट्या हातात घेतात, एकमेकांची डोके फोडतात, कोणी मशिदीवर दगड मारते, कोणी गणपतीच्या मिरवणुकीवर दगड मार दगड मारते. या सगळ्या दगड मारणाऱ्यांमध्ये ही राजकार राजकीय नेत्यांची मुलं आहेत का? अजिबात नाही.
आणि धर्माचं रक्षण करायची जबाबदारी तुमची आहे का? अजिबात नाहीये तुमची जबाबदारी. धर्माचं रक्षण करायची जबाबदारी त्या नेत्यांची आहे जे नेते प्रक्षोभक वक्तव्य करतात, जे नेते ओपन स्टेजवरून येऊन म्हणतात की पंधरा मिनिटांसाठी पोलीस हटवा, आम्ही पंधरा कोटी आहोत, हे शंभर कोटी आहेत, पंधरा मिनिटं फक्त पोलीस हटवा, त्या नेत्यांचे आहे. धर्माचं रक्षण करायची जबाबदारी त्या नेत्यांची आहे जे म्हणतात की पोलिसांना सुट्टीवर जा, दुसरी दुसरा दिवस जे आहे ते मुसलमान बघणार नाहीत, असं जे बोलतात त्यांचं प्रथम कर्तव्य आहे जे आहे ते धर्माचं रक्षण करणं. माझं असं म्हणणं आहे की त्या नितेश राणेंनी आणि त्या अकबरुद्दीन ओवैसींनी यांची स्ट्रीट फाईट जी आहे ती एकदा आयोजित करा, आम्ही बघू दोघांची स्ट्रीट फाईट. आम्ही शांततेत जे आहे ते पॉपकॉर्न खाऊन शांत पद्धतीने त्यांची स्ट्रीट फाईट बघू. आम्हाला कुठल्याही धर्माचं रक्षण वगैरे करायचं नाही. धर्माचं रक्षण करण्या एवढे आम्ही मोठे नाही, आम्ही सामान्य माणूस आहोत. आणि सगळ्यात पहिली गोष्ट, धर्म कधीही धोक्यात येत नसतो. धर्म धोक्यात कोणामुळे येत असतो ही गोष्ट सगळ्यात पहिली लक्षात घ्या. धर्म धोक्यात येतो तो धर्मांधांमुळे धोक्यात येतो. धर्म धोक्यात येतो तो अकबरुद्दीन ओवैसी सारख्या लोकांमुळे धोक्यात येतो. धर्म धोक्यात येतो तो नितेश राणे यांच्यासारख्या धर्मांध लोकांमुळे धोक्यात येतो. आणि धर्म धोक्यात कोणामुळे येत नाही? धर्म धोक्यात सुधारणावाद्यांमुळे येत नाही. ज्या धर्मामध्ये सुधारणा होतात, जो धर्म आधुनिकता स्वीकारतो तो धर्म कधीही धोक्यात येत नाही. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. आणि या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये तुम्हाला जे जे लोक मूर्खामध्ये काढतात त्यांना फाट्यावर मारा. माझं तमाम हिंदू आणि मुस्लिम बांधवांना आव्हान आहे की हिंदू बांधवांनी मुसलमानांकडूनच खरेदी करा आणि मुस्लिम बांधवांनी हिंदूंकडूनच खरेदी करा आणि धर्मांधांच्या ढुंगणावर लात मारा. एवढंच बोलून मी थांबतो. हा व्हिडिओ पाहिलात, या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या ज्या काही भावना तुम्हाला जर पटल्या असतील तर कृपा करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा असं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम.